नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर चक्क आता आदित्य आणि पारू या दोघांच्या देखील प्रेमाचं सत्य उघड झालेलं आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्हाला माहीतच असतं की पारूला आता खिरीमधून विष दिलेलं असतं, त्याच्यामुळे पारूची अवस्था खूप गंभीर झालेली असते, कारण की ती चक्क आता मरणाच्या दारामध्ये असते. पण हे सगळं घडलेलं असतं फक्त आणि फक्त मारुती मामामुळे. पण तरी देखील मारुती म्हणत असतो की या सगळ्यांमध्ये माझी काय मोठी चूक केली, मी माझ्या मुलीसाठी जे केलं ते योग्यच होतं, कारण की आमची लायकीच नाही तुमच्यासोबत हे सगळं नातं जोडण्याची. त्यावेळेस मात्र आदित्य मारुती मामावरती किती भडकतो हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल, कारण की आदित्य म्हणतो की तुम्ही कोण ठरवणार, आम्ही श्रीमंत तुम्ही गरीब. तर इकडे पारूला आता हॉस्पिटलमध्ये नेलेलं असतं, हे सगळी काही खबर आता अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील समजते. त्यावेळेस मात्र ती देखील त्या ठिकाणी येते आणि त्यावेळेस मात्र सगळा काही प्रकार उघडकीस येतो, कारण की सगळ्यांना कळतं की हे सगळं कशामुळे घडलेलं आहे. आणि आदित्यने देखील हॉस्पिटलमध्ये नाव सांगितलेलं असतं की पारू माझी बायको आहे. त्याच्यामुळे आता हे अशा प्रकारे अहिल्यादेवी समोर आल्याच्या नंतर ती तर काही शांत बसणार नाही, कारण की तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की तिला कळत नाही आता काय बोलावं. तर इकडे मारुतीला पोलिसांनी पकडून नेलेलं असतं आणि तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की पारू शुद्धीवरती आल्याच्या नंतर तिच्या स्वतःच्या बापाचंच नाव घेत असते, कारण की किती काही जरी झालं तरी शेवटी मुलगी आपल्या बापाला कधी देखील विसरत नाही, हे त्यांनी चांगल्या प्रकारे दाखवलेलंच आहे. पण इकडे आता मारुतीला स्वतःच्या चुकीची कबुली देऊन त्याला जन्मठेपेची शिक्षा द्यायचं ठरवलेलं असतं. पण मारुती म्हणत असतो की मला फाशीच द्या, कारण की मी त्याच लायकीचा आहे. पण इकडे हे सगळं काही घडत असताना मित्रांनो, अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आदित्य आणि पारूचं सत्य अशा प्रकारे आल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटतंय, अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्य आणि पारूची जोडी स्वीकारेल का नाही हे कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या भागामध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.